शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग परिसरातील म्हैसाळ पाईपलाईन गळतीची पाहणी. जत तालुक्यातील वळसंग परिसरात म्हैसाळ पाटबंधारे योजनेतील पाईपलाईनमध्ये झालेल्या गळतीमुळे परिसरातील शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज सचिन कारभारी नांगरे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जत यांनी प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. गळतीमुळे पाणी अपव्यय होत असून काही शेतकऱ्यांच्या पिकांना याचा फटका बसला आहे. पाहणी दरम्यान श्री नांगरे यांनी संबंधित ठेकेदार व अभियंत्यांना त्वरित दुरुस्तीसाठी कळवतो असे सांगितले व शेतकऱ्यांचे म्हणणे समजून घेतले. शेतकऱ्यांकडून विविध मागण्या करण्यात आल्या. गळती लवकरात लवकर थांबवावी, पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा, झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी या बाबतीत श्री नांगरे यांनी प्रशासनाकडे अहवाल सादर करून तातडीने उपाययोजना केली जाईल असे आश्वासन दिले. यामुळे ग्रामीण शेतकऱ्यांमध्ये समाधानाची भावना, अधिकाऱ्यांची तत्परता आणि संवादामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.